राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील वडकी येथे बसस्थानक उड्डाणपुलाखाली रोज सकाळी व संध्याकाळी वर्दळीच्या ठिकाणी मोकाट गुरांचा कळप रस्त्यावर मध्यभागी बसून राहत असल्याने अपघाताची शक्यता बळावली आहे. ही मोकाट जनावरे तासनतास रस्त्यावर ठिय्या मांडून बसत असल्याने वाहतुकीसाठी अडथळा निर्माण होत आहे. या जनावरांमुळे वाहतुकीची कोंडी होत असून शेतकऱ्यांना सुद्धा या जनावरांमुळे मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. या मोकाट जनावरांवर स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन काहीही कारवाई करत नसून याबद्दलही आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने मोकाट जनावरांच्या बंदोबस्ताची जाहीर दवंडी देऊन जनावर मालकाला दंड आकारावा, तरीही पशुपालक जुमानत नसेल तर पशुपालकांवरही कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
जय श्रीराम. मी कुणाल केराम, राष्ट्रीय बजरंग दल जिल्हा उपाध्यक्ष. वडकी या गावात उड्डाणपुलाखाली गोमातेचे खूप वेगळ्याप्रमाणे पालन होत आहे. त्यामुळे सर्वांना नम्राची विनंती आहे की गोपालनला तुमच्या ज्यांना पाळणं होत नसेल तर राष्ट्रीय बजरंग दलसोबत संपर्क करा. मी तुमच्या गोमातेला गोरक्षणपर्यंत सुरक्षित पोहोचवण्याची जिम्मेदारी देतो. जय श्रीराम.
काय त्रास काय?
त्रास म्हणजे हे आहे, रोड येते, रोड जाम होऊन राहिला पूर्ण. त्याच्यानंतर कोणती गोमाता चोरी जाते, कोणत्या गोमातेला मार लागते, कोणाले कोणत्या गोमातेवर इथं जे दुकान आहे त्या दुकानाचा वार होते, कोणी हल्ला करते, कोणी धकावून देते, कोणत्या गाडीची ठोस लागते. गोमातेला पण दिक्कत, जनतेला पण प्रॉब्लेम. शेण शेण पण भरपूर इथं सांडून राहते, लघवी शेण वगैरे, आणि ट्रॉफिक पण जाम होते.